अंबेजोगाई शहरात भल्या पहाटे कपड्याच्या दुकानाला भीषण आग, 20 लाख रुपयांचा कपडा जळून खाक. शॉर्ट सर्किटमुळे कपड्याच्या दुकानाला लागलेल्या भीषण आगीत जवळपास 20 लाख रुपयांचे कपडे आणि 5 लाख रुपयांचं फर्निचर जळून खाक झाल्याची घटना आज पहाटे घडली. दरम्यान सदरील शॉर्ट सर्किट हे महावितरणचे लाईनमन पांचाळ यांच्या निष्काळजीपणामुळे झाल्याचा आरोप दानिश कलेक्शन या दुकानाच्या मालकाने केलाय. अंबेजोगाई शहरात स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयाकडे जाणाऱ्या रस्त्यावर मुकुंदराज शाळेच्या कॉम्प्लेक्समध्ये दानिश कलेक्शन हे कपड्याचे दुकान आहे. रमजान सणोत्सव निमित्त व्यापाऱ्याने दुकानात कपडा भरला होता. दरम्यान काल दिवसभर शेजारील विजेच्या डीपीमध्ये वारंवार जाळ होत असल्याने व्यापाऱ्यांनी लाईनमन पांचाळ यांना सतत फोन करून माहिती दिली. मात्र फोन करूनही संबंधित लाईनमॅन पांचाळ न आल्यामुळे दुकानाला आज पहाटे 4 ते 4:30 वाजेच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. या आगीत 20 लाख रुपयांचे कपडे व 5 लाखाचे फर्निचर असे एकूण 25 लाखांचं नुकसान झालंय.
माझं नाव वाजिद पटेल आहे. माझे अंबाजोगाई शहरामध्ये सरकारी दवाखान्याच्या रोडवर मुकुंदराज शाळेच्या कॉम्प्लेक्समध्ये कापड दुकानाचा व्यवसाय आहे आणि दानिश कलेक्शन. सध्या रमजान सीझन असल्यामुळे माझ्या दुकानामध्ये अंदाजे जुना माल 12 ते 14 लाखाच्या जवळपास होता आणि नवीन माल मी 7 ते 7.5 लाख रुपयाचा परचेस केला होता आणि सीझनसाठी मी माल सगळं जमून बसलेलो होतो. काल अचानक आमच्या दुकानाच्या समोरच्या डीपीवर पार्किंग झाली अंदाजे 2च्या 2:30च्या टायमाला आणि आपल्या ह्या डीपीजवळ पांचाळ म्हणून MSCBचे कार्यरत आहेत. त्यांना आम्ही 2:30 वाजता कॉल केला, असं असं डीपीवर पार्किंग होत आहे आणि तुम्ही येऊन थोडं ताबडतोब बघा. त्यांनी आम्हाला सहकार्य केलं नाही. परत 3:30 वाजता फोन केला, परत 4:30 वाजता फोन केला, त्यांनी सहकार्य केलं नाही. तुम्ही ऑफिसला बोला असं वारंवार उत्तर दिलं आणि त्यांच्या निष्काळजीपणामुळे ही सगळी घटना घडली. हे माझे.